हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण पारंपरिक पद्धतीने पौष्टिक आणि चविष्ट असे शेंगोळे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. पावसाळ्याच्या दिवसात बाहेर पाऊस चालू असताना असे गरमागरम शेंगोळे खाण्याचा आनंद काही वेगळाच असतो. अशा दिवसामध्ये आरोग्यासाठी सुद्धा शेंगोळे खूपच फायदेशीर असतात. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी कुळीथाचं पीठ घेतलेलं आहे. आम्ही याला हुलगे बोलतो. हुलगे अगोदर स्वच्छ धुवून चांगले गरम करून किंवा थोडेसे भाजून नंतर ते बारीक दळून आणायचं आहे. इथे मी 2 छोटी वाटी कुळीथाचं किंवा हुलग्याचं पीठ घेतलेलं आहे. आता त्यामध्ये 2 चमचे भरून चणा डाळीचं पीठ घालायचं आहे. 2 चमचे भरून पीठ घालायचं, यामुळे शेंगोळ्यांना अजून छान चव येते. आणि त्याच चमच्याने 2 चमचे गव्हाचं पीठ घालायचं, म्हणजे शेंगोळे बनवताना किंवा शेंगोळे शिजताना अजिबात तुटत नाही आणि छान होतात. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. शेंगोळे बनवण्यासाठी एक वाटण लागणार आहे. त्यासाठी मी इथे 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता ह्या मिरच्या खूप तिखट आहे म्हणून मी 4च घेतलेल्या आहे. आणि 4 ते 5 मोठ्या आकाराच्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. आपल्याला लसूण नंतर सुद्धा लागणार आहे. जिरं घेतलेलं आहे पाव चमचा आणि पाव चमचा ओवा घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची आणि एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे आपलं वाटण तयार आहे. आता या पिठामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. शेंगोळे शिजवताना सुद्धा पाण्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे, त्या अंदाजानेच यामध्ये मीठ घालायचं आहे. थोडासा हिंग यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि फोडणीसाठी सुद्धा थोडासा हिंग ठेवायचा. आता यामध्ये वाटलेलं वाटण घालून घ्यायचं आहे आणि चमच्याने सुरुवातीला मिक्स करायचं. यामध्ये थोडं थोडं पाणी घालत भाकरी किंवा चपातीसाठी जसं पीठ मळतो अगदी तसंच पीठ मळायचं आहे. घट्ट पण मऊसूद पीठ वाटलं पाहिजे, अशा पद्धतीत पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपलं मळून झालेलं आहे. तेलाचा हात लावून पुन्हा हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, म्हणजे शेंगोळ्या बनवताना तुटल्या नाही पाहिजे. आता पीठ व्यवस्थित मळून झाले, आपल्याला अशा आकाराच्या शेंगोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. अगदी छोटासा गोळा घ्यायचा आहे, सुपारी एवढ्या आकाराचा, आणि अशा पद्धतीने पिठाची वळकटी किंवा शेंगोळी बनवून घ्यायची.
चणा डाळीचं पीठ घातलेलं आहे आणि थोडंसं आपण गव्हाचं पीठसुद्धा घातलं आहे. यामुळे काय होतं, शेंगोळ्यांना चव तर येतेच, परंतु शेंगोळ्यासुद्धा व्यवस्थित बनल्या जातात आणि शेंगोळ्या शिजवतानासुद्धा त्याचे तुकडे पडत नाही. थोडासा तेलाचा हात लावायचा म्हणजे शेंगोळ्या व्यवस्थित बनतात, हाताला पीठ चिटकत नाही. पावसाळ्याच्या दिवसामध्ये किंवा थंडीच्या दिवसामध्ये अशा पद्धतीचे शेंगोळे आमच्याकडे आवर्जून बनवले जातात. पावसाळ्यात होणारे आजार जसे सर्दी, खोकला, ताप यामध्ये असे शेंगोळे आवर्जून खावेत. यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते, पचनक्रिया सुधारते. कुळिथामध्ये फायबर आणि प्रथिनांचं प्रमाण जास्त असल्यामुळे याचं सूप किंवा माटगं पिल्याने भूक कमी होते आणि त्यामुळे वजनसुद्धा नियंत्रित राहते आणि मूत्रपिंडातील खडेसुद्धा नष्ट करण्याची ताकद या कुळिथामध्ये किंवा हुलग्यामध्ये असते. त्यामुळे कुळिथाचा किंवा हुलग्याचा वापर आपल्या आहारामध्ये अशा स्वरूपात असायलाच हवा. हुलग्याची पातळ भाजी, सुकी भाजी किंवा हुलग्याचं कढण, अशा प्रकारचे शेंगोळे किंवा आमच्याकडे कधीकधी शेंगोळ्यांऐवजी छोट्या छोट्या वाट्या बनवल्या जातात आणि सेम याच पद्धतीने शिजवल्या जातात. आणि याच हुलग्याच्या पिठाचं माटगं, सूप किंवा पिठलंसुद्धा बनवलं जातं. पिठलं तर खूपच छान लागतं. इथे आपल्या शेंगोळ्या तयार झालेल्या आहेत आणि हे पीठ ठेवलेलं आहे हे आपल्याला सगळ्यात शेवटी पाण्यामध्ये मिक्स करून शेंगोळ्यांमध्ये घालायचं आहे. कढईत तेल तापलं की त्यामध्ये सुरुवातीला राई जिरं घालायचं आहे. तेल थोडंसं जास्तच घ्यायचं. राई जिरं छान तडतडलं की लसणाचे तुकडे घालायचे आहे. 5 ते 6 पाकळ्यांचे तुकडे आहेत. कढीपत्ता घालून घ्यायचा आणि स्वच्छ धुतलेली थोडीशी कोथिंबीरसुद्धा याच वेळी घालायची. गॅस एकदम कमी करायचा आहे. अर्धा चमचा लाल तिखट आणि उरलेला हिंग घालून घ्यायचा आहे. मंद आचेवर खमंग चुरचुरीत फोडणी करायची आहे, मात्र जास्त करपू द्यायची नाही. लगेचच यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि शेंगोळे शिजवण्यासाठी पाणी जरा जास्तच घालायचं. यामध्ये भरपूर रस्सासुद्धा हवा असतो, कारण हे दोन्ही एकत्रितच खाल्लं जातं, त्यामुळे पाण्याचा वापर जास्त करायचा. थोडीशी कोथिंबीर पुन्हा यामध्ये मी घालून घेतलेली आहे आणि उरलेलं मीठ जे आहे ते घालून घ्यायचं आणि पाण्याला चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतरच यामध्ये शेंगोळे सोडायला सुरुवात करायची.
म्हणजे शेंगोळे चांगले आवळले जातात आणि तुटत नाहीत. चांगली उकळी फुटली की यामध्ये शेंगोळ्या घालून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला अर्ध्याच घालायच्या आहे, एकदम सगळ्या घालायच्या नाही, कारण शेंगोळे सोडताच तापमान कमी होतं पाण्याचं आणि त्यामुळे पुन्हा उकळी फुटली की बाकीच्या घालायच्या आहेत. शेंगोळे उकळायला लागल्या की वरती तरंगायला सुरुवात होते, तुम्ही बघू शकता. आणि पाण्याला चांगली उकळी आली की नंतरच त्यामध्ये शेंगोळ्या सोडायच्या आहेत. आधीच घाई केली तर त्या विरघळू शकतात. सुरुवातीला मोठ्या गॅसवर 6 ते 7 मिनिटे झाकण न ठेवता शिजवायच्या आहे आणि नंतर 6 ते 7 मिनिटांनी चमच्याने खालीवर करायच्या आणि मंद गॅस करून 20 मिनिटे झाकण ठेवून शिजवायच्या आहेत. मात्र उतू जाणार नाही याची काळजी घ्यायची. आता 6 ते 7 मिनिटे आपण झाकण न ठेवता ह्या शेंगोळ्या व्यवस्थित शिजवून घेतलेल्या आहेत. आता गॅस मंद करायचा आहे आणि मंद गॅसवर झाकण ठेवायचं आहे आणि 20 मिनिटे व्यवस्थित शेंगोळ्या शिजू द्यायच्या आहेत. मध्ये उतू जाणार नाही याची पण काळजी घ्यायची आहे. आता 20 मिनिटे झालेली आहेत आणि शेंगोळ्या शिजत आलेल्या आहेत आणि जे पीठ ठेवलेलं होतं ते पाण्यात मिक्स करून यामध्ये घालून घ्यायचं आहे. यामुळे काय होतं, आपल्या रश्श्याला किंवा शेंगोळ्यांना दाटसरपणा येतो आणि चवसुद्धा खूप छान येते. पीठ घालून झाल्यानंतर गॅस पुन्हा एकदा थोडासा वाढवायचा आहे आणि चांगली उकळी फुटली की गॅस कमी करून पुन्हा 5 मिनिटे हा रस्सा चांगला शिजवून घ्यायचा आहे. गरज वाटली तर किंवा रस्सा कमी झाला तर पुन्हा यामध्ये उकळीचं पाणी थोडंसं घालून घ्यायचं आहे, कारण फक्त शेंगोळ्याच नाही तर यामध्ये रस्सासुद्धा खूप आवश्यक असतो. शेंगोळ्या आणि रस्सा एकत्रित छान लागतो. पुन्हा 4 ते 5 मिनिट आता हे चांगलं उकळून घ्यायचं आहे. रस्सासुद्धा छान शिजला गेला पाहिजे. आपण जे पीठ घातले ते सुद्धा चांगलं शिजलं गेलं पाहिजे मंद गॅसवर. थोडेसे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, याचा जाडसर कूट करायचा आणि यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्याआधी मी थोडंसं पुन्हा मीठ घालून घेतलं आहे, कारण मला थोडंसं आळणी वाटलं. शेंगोळ्या शिजल्या आहेत की नाही ते पाहायचं आहे. मी यामध्ये अजून थोडंसं उकळीचं पाणी घालून घेतलेलं होतं. शेंगोळ्या इथे आपल्या छान शिजलेल्या आहेत आणि आता यामध्ये शेंगदाण्याची जाडसर भरड घालून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता मी कशा पद्धतीने शेंगदाण्याची भरड केलेली आहे.
आणि पुन्हा एखाद 2 मिनिट उकळल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आता जास्त उकळण्याची गरज नाही. शेंगोळ्या आपल्या व्यवस्थित तयार झालेल्या आहेत. आणि गॅस बंद केल्यानंतर हा जो रस्सा आहे अजून दाटसर होतो. आणि कधीही शेंगोळ्या खाण्याच्या अगोदर एक तासभर तरी त्या बनवून ठेवायच्या आहेत, म्हणजे त्याची चव जी आहे अजून वाढते. आता यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. शेंगोळ्यांमध्ये कोथिंबीरीचा वापर जास्तच असतो, त्यामुळे मी 2-3 वेळा कोथिंबीर घालून घेतलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता एकदम चटपटीत चमचमीत तोंडाला चव आणणाऱ्या कुळीथाच्या किंवा हुलग्याच्या शेंगोळ्या आपल्या तयार झालेल्या आहेत आणि खूप छान झालेल्या आहेत. नुसता शेंगोळ्यांचा वास जरी आला तरी आपली भूक वाढल्याशिवाय राहत नाही, इतक्या ह्या शेंगोळ्या छान होतात. या शेंगोळ्या लगेच खाल्ल्या तरी हरकत नाही, पण एखाद्या तासाने अजून छान मुरल्या जातात आणि त्याचा रस्सासुद्धा दाट चवदार होतो. वाटल्यास पुन्हा गरम करून घ्यायच्या. आता इथे मी एका डिशमध्ये शेंगोळ्या काढून घेतलेल्या आहेत आणि त्यावर आता भरपूर असा रस्सा घालायचा, कारण शेंगोळ्या आणि रस्सा एकत्रितच खाल्ला जातो आणि छान लागतो. किंवा हे गरमागरम एक प्लेटभर पाणी जरी पिलं तरी खूप छान वाटतं, तरतरी आल्याशिवाय राहत नाही. तुम्हाला आजची ही शेंगोळ्यांची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने बनवून बघा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलमध्ये तुम्ही नवीन आलेले असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच बेल आयकॉन असते तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या अशा पारंपरिक आणि नवनवीन रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you, bye.